राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या वतीने प्राध्यापक देविदास इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय शिक्षण अभ्यासक्रमात समाजात विषमता निर्माण करणारे मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट न करण्याबाबत आज नांदेडच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले शिक्षण ही काल्पनिक गोष्ट नसून शाळेतील विद्यार्थ्यांना विज्ञानवादी विचाराचे धडे देणे आवश्यक असल्याचे निवेदनात म्हटले आहे प्रसंगी राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी प्राध्यापक देविदा शिंगळे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय संविधान बचाव अभियान आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी नि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की त्याचा संदर्भ असा आहे की म्हणजे शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मूर्तीचे श्लोक समाविष्ट न करण्याबाबतचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आज देशाला मनुस्मृती जाळून म्हणजे त्या समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी ती एक मनुस्मृती होती त्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून आज ब पंच्याहत्तर वर्षे झालेली आहेत तर या काळामध्ये म्हणजे या काळात आता त्या मनुस्मृतीची गरज नाही खरं तर देशाला लोकशाही नांदण्यासाठी संविधानाची गरज आहे असं असतानासुद्धा काही मनुवादी देशद्रोही आणि समाजामध्ये विष फेरणारे लोक आहेत हे लोकं मनुस्मृतीचा उदो, उदो करण्याचा प्रयत्न करीत आहेत म्हणजे सर्वांना गुलाम बनवण्याचा हा प्रयत्न आहे म्हणजे स्त्रीला स्थान नाही किंवा जातीभेद वर्णभेद यावरती भर देणारी मनुस्मृती ही मनुस्मृती समाजात आणली तर आज आपल्या देशाला महासत्ता बनण्याऐवजी दीडशे ते दोनशे वर्षे मागे जावे लागेल या मनुस्मृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ही मागणी जर मान्य झाली नाही तर आम्ही देशभर आंदोलन करणार आणि आमच्या मागणीला यश आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही एवढे बोलतो धन्यवाद दत्ता दत्तातुमवाड महासचिव राष्ट्रीय संविधान बचाव अभियान आत्ताच आम्ही कलेक्टरांना एक निवेदन देऊन आलो ते निवे तो निवेदनाचा विषय आहे की ही मनुस्मृती जी अभ्यासक्रमामध्ये आणू पाहत आहे हे सरकार तर त्या मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये येता कामा नये म्हणून हा विषय आमचा होता आणि ह्या विषयासंबंधीचं आत्ताच निवेदन देऊन आलं त्याचं कारण असं आहे की पेशवाईच्या काळामध्ये मनुस्मृतीचं संविधान लागू होतं नंतर इथे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसमावेशक आणि समतावादी असं आणि धर्मनिरपेक्ष लोकशाही समाजवादी संविधान आपल्या देशाला दिलं असं असताना परत मनुस्मृतीचं संविधान मुलांना शिकवायचं म्हणजे परत कितीतरी काळ मागे आप समाजाला घेऊन जाण्यासारखं आहे कारण का मनुस्मृती म्हणजे विषमता आहे विषमतावादी तो ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही समाजाला बरोबर न्याय मिळालेला नाही अन्यायकारक असा आहे आणि बहुजन समाजाला गुलामगिरीत लोटणारा तो ग्रंथ आहे ते संविधान आहे आणि ते एक आचारसंहिता आहे मनुस्मृती म्हणजे आणि तशा प्रकारची आचारसंहिता संविधान किंवा मनुस्मृतीसारखं ते पुस्तक श्लोक जर मुलांना शिकवायला लागलो तर आपल्या मुलांवर काय परिणाम होईल हे सरळ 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 त्याच्यामध्ये दिसते म्हणून आम्ही असं म्हणतो आहोत कारण की विषमतावादावर वर्चस्व वादावर वंशत्ववादावर आधारलेली मनुस्मृती आहे ती मनुस्मृती स्त्री पुरुष भेदभाव करणारी आहे त्याचबरोबर बहुजन समाज जो आहे आणि वर्णव्यवस्थेचं समर्थन करणारी मनुस्मृती आहे आणि जाती व्यवस्था मजबूत करणारी ती मनुस्मृती आहे आणि मनुष्य त्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण क्षेत्र वैश्य हो शूद्र असे चार वर्ण पाडून शूद्रामध्ये ज्या काही जाती आहेत त्या सगळ्यांना एक शेवक बनवलेलं आहे गुलाम बनवलेला आहे तुमचं काय म्हणणं आहे म्हणून आमचं असं म्हणणं आहे की परत गुलामगिरीकडे नेणारं जे शिक्षण आहे त्या प्रकारचं शिक्षण मुलांना देता कामा नये ज्या शिक्षणामध्ये स्वाभिमान आहे स्वावलंबन आहे आणि अशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे